जळगाव शहरातील एकलव्य मैदानावर 4 दिवसीय कृषी महोत्सव ॲग्रोवर्ल्ड तर्फे कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवात 200हून अधिक स्टॉल यावेळी थाटण्यात आले आहे. शेतमजुरांना पर्यायी कृषी यंत्र व अवजार यासह शेती उपयोगी विविध प्रात्यक्षिके यांची माहिती दिली जाणार आहे. 21 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर दरम्यान हा महोत्सव शेतकऱ्यांसाठी मोफत असून या महोत्सवाचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण यांनी यावेळी केले आहे. शेतमजुरीला पर्यायी ठरतील असे पिकांच्या लागवडीपासून ते पिकाच्या काढणीपर्यंतच्या अवस्थेत विविध अत्याधुनिक कृषी यंत्र व अवजारांचे स्वतंत्र दालन व फवारणीसाठी ड्रोन, झटका मशीन, सोलरवरील वॉटरपंपचे प्रात्यक्षिक यावेळी पाहावयास मिळणार आहे. आज दिनांक 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण, सातपुडा ऑटोमोबाईलचे संचालक डॉक्टर DD Bachhav यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
11 वर्ष झाली हे एक्झिबिशन जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्हा किंवा आसपासचे तिन्ही चारही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांसाठी हा एक महोत्सव असतो असं आपण म्हणायला पाहिजे. आणि या महोत्सवासाठी शैलेंद्र चव्हाण आणि त्यांची पूर्ण टीम यांनी ज्याप्रमाणे जर आपण विचार केला तर 11 वर्षापूर्वी एक डोम होता, दुसरा झाला, तिसरा झाला, आता चार चार डोम लागायला लागलं, म्हणजे एवढे स्टॉल वाढत आहे, एवढे प्रॉडक्ट्स वाढत आहेत आणि चांगले चांगले प्रॉडक्ट घेऊन कंपन्या तिथे आपलं माल कसं चांगलं आहे हे शेतकऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यातनं सगळ्यांचं मार्केटिंग हा विषय तर प्रत्येकाला लागू आहे, त्याच्याशिवाय पुढे जाणारही नाही. परंतु शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी एकाच छताखाली वेगवेगळ्या प्रॉडक्ट जे बघायला मिळतात, अनुभव घ्यायला मिळतो आणि सोबत कॉम्पिटिशन प्रत्येक प्रॉडक्टला असणारच. चांगल्या चांगल्या कंपन्या त्याच्यात काम करतात, ते इथल्या इथे शेतकऱ्यांना ते वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला जेव्हा व्हिजिट करतात ते त्यांना कंपॅरिझन करायला एक वाव मिळतो आणि त्यांना पुढे जाऊन काय निर्णय घ्यायचा आहे ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेसाठी हे त्यांना एक उत्तम स्थान इथे शैलेंद्र चव्हाण ॲग्रोवर्ल्डची पूर्ण टीम सगळ्यांसाठी करून देते. त्याच्यामुळे मला असं वाटतं एक्झिबिशन होतात, मोठमोठ्या शहरांमध्ये जे होतात ते थोडेसे कॉर्पोरेट स्टाईलने होतात, परंतु खरं शेतकऱ्यांची नाळ ओळखून जर एक्झिबिशन होत असेल तर ते शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं आहे आणि त्या एक्झिबिशनमध्ये भाग घेणाऱ्या कंपन्यांसाठी फायद्याचं आहे.
आपलं यंदाचं जळगावातील 11वं कृषी प्रदर्शन आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, यावर्षी आतापर्यंत सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आपण इथे आयोजित केलं आहे.
आपण पाहत आहोत जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल MJ कॉलेजच्या मैदानावर हे कृषी प्रदर्शन भरतंय. 21 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरच्या दरम्यान असलेल्या या 4 दिवसीय कृषी प्रदर्शनात सर्वात मोठा रिस्पॉन्स जर मिळाला असेल तर तो स्टॉल धारकांचा ऑटोमोबाईलचा मिळाला आहे. म्हणजे कृषी यंत्र असतील, कृषी अवजार असतील, ड्रोन फवारणीला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. ड्रोनचे 3 स्टॉल्स आहेत. आताच आपण ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिकही बघितलं. त्याचबरोबर हाय व्हील्स म्हणून एक नवीन कन्सेप्ट आली. पाऊस पडला तर शेतकऱ्याला त्याची कामं थांबवावी लागतात. अगदी शेतातनं ट्रॅक्टर देखील बाहेर काढावं लागतं, बैलगाडी बाहेर काढावं लागते. हाय व्हील्स हा एक असा प्रकार आहे की भर पावसात देखील तुम्ही शेतीची कामं, मशागतीची कामं तुम्ही करू शकतात. एक नवीन कन्सेप्ट आली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे मक्याचं क्षेत्र वाढतं आहे, परंतु शेतमजूर ही खूप मोठी समस्या आहे. एक मका हार्वेस्टिंग इथे आले. मका हार्वेस्टिंग करताना तो मका हार्वेस्ट करेल, त्याचं कणीस वेगळं करेल, तो भुसा वेगळा करेल, तुम्हाला एकही मजुराची ते गरज पडणार नाही. फक्त ड्रायव्हर आणि ते यंत्र जे ट्रॅक्टरला जोडलेलं आहे ते देखील इथे आले आहे. अशा प्रकारचे विविध विषयांवरचे आपले नियोजन या ठिकाणी करण्यात आले असून अजून त्याला जोडीला पावसाचा जो कमी जास्त प्रभाव असतो आणि त्या पाऊस जास्त होतो, कधी पाऊस कमी पडतो. जास्त पाऊस झाला तर आपण त्याला काही कमी करू शकत नाही. परंतु अनेक व्हरायटी, अनेक वाण विद्यापीठांनी आणि खाजगी कंपन्यांनी असे संशोधन केले की कमी पाण्यात देखील ते तुम्हाला जास्त उत्पादन देतात. ते वाण देखील आणलेले आहेत.
काय आवाहन करणार?
जळगाव व आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकच नम्र विनंती आहे की 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यानच्या या कृषी प्रदर्शनात आपण आवर्जून व्हिजिट करावी. हे प्रदर्शन आवर्जून बघावे. तंत्रज्ञान व हायटेक टेक्नॉलॉजी या आधारित असलेल्या या प्रदर्शनात आपण अवश्य लाभ घ्यावा.
रोलिंग रोल. भाऊ, आज एक्झिबिशनचं उद्घाटन झालंय, काय वाटतंय तुम्हाला हे सगळे एक्झिबिशनचे स्टॉल बघून?
भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. या कृषीकडे फारसं लक्ष आधी नव्हतं. अलीकडच्या काळात हे असे कृषी प्रदर्शनं घेऊन शेतकऱ्यांना एक मोठं मार्गदर्शन मिळायला लागलं आहे आणि मी या ठिकाणी शैलेंद्र चव्हाण साहेबांचं मनापासून शेतकऱ्यांच्या तर्फे आभार मानतो, कारण एकाच ठिकाणी शेतीच्या संदर्भात असलेलं, रोपांच्या संदर्भात, बियाणं संदर्भात, शेतीसाठी लागणारे अवजारं, त्यासाठी लागणारे औषधं, खतं हे एकाच ठिकाणी शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं जातं, माहिती पुरवली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्याची फिरफिर ही बरीच कमी होते. आणि म्हणून अशी ग्रामीण भागात प्रदर्शनं होणं हे आवश्यक आहे. ते शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि फायद्यासाठी उपयुक्त ठरू शकते.
Okay sir.
Sir, क्या कहना चाहेंगे कृषि प्रदर्शन का यहाँ पे एग्रोवर्ल्ड की तरफ से आयोजन किया गया है?
हमारा कंपनी मेट्रोजन बायोटेक प्राइवेट लिमिटेड के जो गुजरात से है, तो गुजरात से यहाँ पे मार्केटिंग करना हमारे लिए बहुत मुश्किल था। लेकिन जैसे हम लोग मानते हैं कि एग्रो वर्ल्ड ने जो प्लेटफॉर्म हमें प्रोवाइड किया है, क्योंकि हर किसान क्या है, टेक्नोलॉजी नई सीखने के लिए इसराइल नहीं जा सकता, उसकी ये प्लेटफॉर्म देने के लिए एग्रोवर्ल्ड का बहुत बड़ी एक जिम्मेदारी है और वो अच्छे से निभा रहे हैं। हमारा मेट्रोजन biotech company plant tissue culture industry में है और इसके साथ साथ इस बार हमारा नया कंपनी मेट्रोजन ग्रीन सॉल्यूशंस करके है कि जो अब की बार इंडिया में फर्स्ट टाइम एकदम latest soil testing machine plus automation, सबसे एडवांस ऑटोमेशन, फार्म ऑटोमेशन हमारे पास है। और तीसरा सॉइल रिजुनेटर, सारी जो भी किसान को दिक्कत आती है फील्ड में, क्रॉप में, जो जैसे वायरस आता है या कोई भी रोग आता है, तो उसके लिए हमारा सॉइल रिजुनेटर है जो किसान की जो मिट्टी है उसको मजबूत बनाएगा। अगर मिट्टी मजबूत होगी तो किसान का जो भी क्रॉप रहेगा, केली है या बनाना है या गन्ना है, उसमें कोई भी प्रकार का उसको वायरस नहीं लगेगा या कोई भी रोग नहीं आएगा। तो उसके लिए मेट्रोजन हमेशा क्वालिटी पे काम करता आ रहा है और आगे भी करता रहेगा। Thank you. Maharashtra में सबसे ज़्यादा केला मेरे हिसाब से महाराष्ट्र में लग रहा है। हमारे गुजरात में भी लगता है, लेकिन उससे ज़्यादा जो महाराष्ट्र का एरिया है वो लैंड के हिसाब से सब बहुत बड़ा है और उसमें बहुत तरह के क्रॉप भी लगते हैं और यहाँ के जो किसान है वो भी बहुत एडवांस है। हमें ऐसा लगता है कि महाराष्ट्र के अंदर जो भी जागरूकता है किसी भी क्रॉप के प्रति, वो हमारे गुजरात से ज़्यादा है। और यहाँ का केला भी एक्सपोर्ट सबसे ज़्यादा, जैसे आप जानते हो कि जलगांव है, सोलापुर है, वो केला एक्सपोर्ट करने में नंबर 1 पे रहता है, तो वो बहुत बड़ी चीज़ है।
Thank you.
Guys, please like, comment and subscribe our channel.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.